विद्याप्रवेश हे आपण जवळपास हे नाव 2022 पासून ऐकत आलेलो आहोत. जेव्हा हा जो काही FLNचा कार्यक्रम आहे, केंद्र पुरस्कृत आहे आणि तो 2026-27 पर्यंत चालणार आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे मॅडम. त्यासाठी आपल्याकडं एवढं मोठं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे शासनानं की त्यासाठी आपल्याला काही वेगळं शोधायचं आणि त्याच्यासाठी वेगळं काही मांडायचं आणि आपल्याला काही करायचंय असं काहीच नाहीये. अक्षरशः मार्च एप्रिल पर्यंत शाळेमध्ये तर जिथे वर्ग खोल्या कमी आहेत या ठिकाणी तर वर्गामध्ये पेट्या साहित्य मांडायला सुद्धा जागा नाहीये, एवढं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि अगदी खरोखर या साहित्याचा जर वापर आपण केला, आपण करतोच, तर निश्चितच हा जो काही विद्याप्रवेश उपक्रम आहे, कृती आराखडा आहे, हा जो काही खेळाधारित उपक्रम आहे तो निश्चितच आनंददायी असा आहे. मग आता विद्याप्रवेश म्हणजे नेमकं काय? आपण 2022 पासून शाळा पूर्व तयारी मेळावे घेत आलेलो आहोत आणि 26-27 पर्यंत घेणार आहोत. याही पुढे जाऊन जर शासनाला वाटलं की आता तरी सुद्धा हा प्रोग्राम आपला पुरेपूर समाधानकारक नाही, तिथून पुढेही हा कार्यक्रम आपला पुढे राहू शकतो किंवा त्याही आधी पूर्ण होऊ शकतो. मग शाळा पूर्व तयारीमध्ये आपण दोन जे काही घटक विभाग पाडले, त्यामध्ये पहिला आहे शाळेतील पहिलं पाऊल, जे आपण मार्च एप्रिलमध्ये प्रत्येक शाळेवर अगदी उत्साहामध्ये हा प्रोग्राम आपण राबवलेला आहे. आणि त्यानंतरचा जो काही हा विद्याप्रवेश भाग आहे तो खरा जून पासून ते सप्टेंबर पर्यंत सुरू होतो, जो 12 आठवड्याचा हा कृती आराखडा आणि कृती कार्यक्रम आहे. अगदी खरोखर बालमनाला आनंद देणारा, त्याहीपेक्षा जास्त आपण जर त्या कृती आराखड्याकडे पाहिलं, खेळाधारित उपक्रमाकडे पाहिलं तर आपण सुद्धा निश्चितच पुस्तकांच्या पलीकडे जाऊन जेव्हा बालक होऊन जातो तेव्हा निश्चितच मुलं सुद्धा आपल्यामध्ये रमायला लागतात, आपणही नकळतपणे मुलं होऊन जातो आणि हा खेळाधारित उपक्रम आपला निश्चितच लवकर साध्य होतो. पहा, आता सुरुवातीला या विद्या प्रवेशाची गरज का भासली?
काय आवश्यकता वाटली की जेणेकरून आपल्याला जो आजपर्यंत हा उपक्रम राबवला गेला नाही तो 2022 पासून आपल्यासाठी राबवला गेला. यापूर्वी देखील प्रत्येक वर्षी आपण या मुद्द्याला धरून या ठिकाणी या कार्यक्रम राबवतो. FLN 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 त्यावर कितीतरी मिटिंगा झाल्या आणि त्यानुसार आपण शाळेमध्ये तसे उपक्रमही राबवत गेलो. तरी सुद्धा वारंवार हेच विषय आपल्यासमोर का येतात, याची गरज का भासते? असं वाटलं की कोरोना काळामध्ये NEP 2020 मध्ये प्राथमिक स्तरावरती जवळपास 5 कोटीहून प्राथमिक स्तरावरचे बालक हे मागे आहेत. पायाभूत साक्षरता असेल किंवा संख्याज्ञान असेल. कोविड-19 मध्ये सुद्धा अंगणवाडी असतील, बालवाडी असेल, या काही भरल्या नाहीयेत. मग या शाळा पूर्व तयारीमध्ये मुलांना शाळेपर्यंत आणायचं कसं, आणलं तर टिकवायचं कसं आणि टिकलं तर शिकायचं कसं, ही जी साखळी आहे त्यासाठी हे मूल आपल्या शाळेमध्ये आनंदाने प्रवेशित व्हावं हा सगळ्यात मोठा हेतू या विद्याप्रवेश कार्यक्रमाचा आहे. आणि याच्यासाठी पूर्ण जवळपास तयार साहित्य आपल्याला दिलेलं आहे. मग अगदी आनंदाने बैलगाडीमध्ये असो, मोटरसायकलवरती असो, अगदी नाविन्यपूर्ण पद्धतीने या ठिकाणी शाळा पूर्वतयारी मेळावे घेण्यात आले, पहिल्या पावलाचा कार्यक्रमही घेण्यात आला. मग आपण म्हणतो, बऱ्याचदा असं होतं की आपण मुलांना प्रवेश देतो आणि पहिले 8-10 दिवस झाले, जून महिना गेला की जून पासून 1 जुलैपासून नाही आता आपल्याला शिकवायला सुरुवात करायची, आपण सर्वच जण. परंतु या विद्याप्रवेशाअंतर्गत 12 आठवड्याचा कृती आराखडा असा आहे की त्यामध्ये फक्त आणि फक्त खेळ आधारित उपक्रमच आपल्याला मुलांशी खेळायचे आहेत, राबवायचे आहेत. जास्तीत जास्त त्यांचा जर सर्वांगीण विकास घडवून आणायचा असेल तर त्यांच्यातल्या ज्या उपजत क्षमता आहेत या क्षमतेचा वापर आपल्याला करून घ्यायचा आहे आणि या क्षमतेवर आधारित आपल्याला आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचायचं आहे, जे की त्याला वर्षाच्या शेवटी आपल्याला माहिती FLN अंतर्गत प्रत्येक पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना संख्याज्ञान आणि साक्षरतेवर जे काही उद्दिष्ट आपल्याला ठरवून दिलेले आहेत ते उद्दिष्ट अगदी या 12 आठवड्याच्या म्हणजे 20 जवळपास जून ते 10 सप्टेंबर पर्यंत असा 12 आठवड्याचा कृती कार्यक्रम आहे आणि यामध्ये निश्चितच मुलं अगदी रमून जातात. मग याचा फायदा काय? आपण म्हणणार आपला सिलेबस उरकत नाही, 4-4 पुस्तक शिकवायचे असतात, बरंच काही आपल्याला कामं असतात, तरी सुद्धा हे करायचं असतं.
आपण पाहिलं शाळापूर्व तयारी अंतर्गत मेळाव्यामध्ये या कृती पत्रिका देण्यात आल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या कृती त्या ठिकाणी राबवलेल्या आपल्याला दिसल्या, ज्यामध्ये मुलं अगदी आनंदाने सहभागी होतात. बकेटमध्ये बॉल टाकणं असेल किंवा सारख्या वस्तूंच्या जोड्या लावणं असेल किंवा आपण आणखी शाळेमध्ये त्यांना वेगवेगळ्या वस्तूंच्या साह्याने वेगवेगळ्या कृती आपण करून घेतो आणि या कृतीच्या माध्यमातून मुलं अध्ययनरत होतात, स्वयं अध्ययनास त्यांच्या चालना मिळते, तेही अगदी आनंदाने. आणि या वेगवेगळ्या कृतीमधूनच का आपण म्हणून आपण पुस्तकामधून नाही देत का त्यांना? देतो आपण, परंतु जेव्हा बालकाचं, जेव्हा मुलाचं मन हे प्रसन्न असतं तेव्हा आपलं उद्दिष्ट साध्य होतं. मुलं स्वतःहून कृती करतात, खेळ खेळतात, दोरीवरच्या उड्या मारतात. हे 12 आठवडे करायचे आपल्याला. यापूर्वी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की याचा 9 घटक जे आहेत की जो परिपाठामध्ये, परिपाठ झाला की आपण वर्गात बसतो, ते पहिली वर्गासाठी त्याची पहिली तासिका ही ग्राउंडवरच घ्यायची आहे. चार भिंतीच्या आत शिक्षण हे अपेक्षित नाहीये. याच्यामध्ये शिकणं हे सहज सोपी अशी प्रक्रिया व्हावी हाच या विद्याप्रवेशाअंतर्गत असणाऱ्या या कृतीचा मुख्य उद्देश आहे. मुलं फार हुशार असतात बघा. आपण जर एक कृती करायला गेली की त्यामधून ते बरोबर दुसरी कृती आपल्याला स्वतःहून सांगत असतं. आपण म्हणतो पहिलीच्या मुलांना बेरीज येत नाही, त्यांना वजाबाकी येत नाही. ते पहिल्या दिवशी पहा, पहिल्या दिवशी आल्यानंतर आमच्याकडे एक आराध्या हुंडरे नावाची विद्यार्थिनी आहे. तिनं तिचे वडील पुण्याला आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी आई आणि मुलांना त्यांनी इथे ढेकणमोहमध्ये ठेवले. वडील कंपनीत आहेत, गेल्या वर्षीच गेलेत ते. तिचे वडील आले, 3 दिवस झाले. ती शाळेमध्ये आल्यानंतर दररोज सांगते, मॅडम माझे पप्पा आलेत, आता एवढे दिवस ते थांबणार आहेत. सांगता येत नाही तिला हे किती आहे, पण ती म्हणते एवढे दिवस आलेले आहेत, आता कधी जाणार आहेत? तिला विचारलं की आता आज एक दिवस कमी झाला, आता आज मॅडम दररोज सकाळी आले की आता हा पण कमी झाला मॅडम, हे पण बोट माझं कमी झालं, आता इतके दिवस राहिले, माझे पप्पा जाणार आहेत परत पुण्याला. म्हणजे तिनं काय केली आहे? वजाबाकीच केली. म्हणजे तिला आपण असं मुलांना जर संबोध, जे काही 9 भाषा आहेत, ध्वनी भाषा, बोटांची भाषा, संकेताची भाषा, या भाषा मुलांना त्यांच्या मनावर लवकर रुजतात. आपण पहिली वर्गाला जास्तीत जास्त हसत खेळत आणि मनोरंजनातून जर देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच मुलं या 12 आठवड्यानंतर पहा त्याचा परिणाम.
आपण बऱ्याचदा कप कप हे शिकवायचं असतं. आता हे चित्र दिलंय बघा, पहा इथं थ दिले. आपण बऱ्याचदा म्हणतो, आपल्या एक मनामध्ये असतंच आणि हे चुकीचं नाहीच आहे की आपल्याला त्याला मुळाक्षर पूर्ण घ्यायचे आणि त्याचे पूर्ण मुळाक्षर झाले, पूर्ण 100 पर्यंत अंक झाले म्हणजे काय होईल, आपल्याला पटकन त्याला वाचता आलं की आपण पटकन पुस्तक शिकून मग त्याचा तो अभ्यास करेल. मग आपल्याला थ शिकवायचे. बघा किती सुंदर आहे, यांनी मुलांनी कशी जरी वापरले कार्ड तर हे थ आपण त्याला लिहिण्यापेक्षा ते बरोबर चित्र पण दिले याच्यावरती, थ वा. मग कधी कधी आपण काय म्हणणार, याला थ म्हणायचे, लिहायची गरजच नाही. हे थ वा थ वा थ वा थ वा, फक्त डावीकडूनच नाही वाचायचे, वा थ वा थ, कारण आपण थ वा जेव्हा म्हणणार आहे तेव्हा फक्त थच क्लिअरेशन त्यांच्या मनामध्ये होणार आहे, फक्त थच त्यांना लक्षात राहणार आहे. पण जेव्हा तुम्ही उलट वाचणार आहात वा थ, तेव्हा व पण त्याच्या मनावर, त्याच्या मेंदूवर कोरल्या जाणार आहे, जरी तुम्हाला शिकवायचं नसेल तरी. मग या चित्ररूप पद्धतीने आपल्याला बरेचसे साहित्य आहे आणि या साहित्यामध्ये प्रयोग असतील, खेळ असतील, वेगवेगळ्या पपेट्स असतील, त्यांचं ते काम करतात, स्वतःहून करतात, त्याला बस म्हणायची गरज पडत नाही. याच्याही पेक्षा पुढे जाऊन ते आपल्यापेक्षा पुढचं काहीतरी तयार करतात आणि आपल्याला दाखवतात, मॅडम मी असं करायला गेलो होतो पण असं झालं. मग आपण त्याला थोडी म्हणतो की तुला हेच सांगितलं होतं, हे का अजिबात चुकीचं आहे तुझं, नाही हे असंच कर, अजिबात नाही. त्याने जे केलंय ती त्याची निर्मिती आहे, ती योग्यच आहे. प्रत्येक मूल हे वेगळं आहे. सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये बघा, विद्याप्रवेशामध्ये आपण शाळापूर्व तयारीमध्ये माता पालकांचा सहभाग जास्त आहे. पहा, ठीक आहे, येत नाहीत त्या, माहिती आहे. आपण म्हणू की नाही तुमच्या येतात, यांच्या शाळेच्या येतात, ह्या गावच्या येतात, कोणच येत नसतं. एवढ्या सहजासहजी कोणीही माता पालक शाळेपर्यंत येण्यासाठी तयार नसतात. घरी 100 अडचणींना तोंड देत देत त्यांना शाळेपर्यंत येतील, 1 येईल, 2 येतील, 4 येतील, 5 येतील, पण जी येणार आहे ना शाळेत, जी शाळेत येणार आहे तिचा निश्चित आपल्यासाठी चांगला वापर होणार आहे. 2018ला जेव्हा आम्ही जॉईन झालो शाळेवर, तेव्हा 14 जून 2018 पासून जे व्हॉट्सअप ग्रुप आहे 5, एक माता पालकचा सेपरेट आता जो 22 पासून आपल्याला आलाय तेव्हापासून अक्षरशः माता पालक जेव्हा त्यांना याची किंमत कळते की नाही हे आपलं मूल आहे, हे माझं मूल आहे, हे मी त्याच्यासाठी काहीतरी माझी जबाबदारी आहे. जेव्हा एकदाच कोणतीच गोष्ट साध्य होत नाही, ती पुन्हा पुन्हा जेव्हा आपण करतो, वारंवार जेव्हा करतो, तेव्हा त्या गोष्टीचं महत्व कळतं. आपल्याला रागही येतो, आपण चिडतो, कारण आपल्याला बरीचशी इतरही कामं असतात.
बाकीची जास्त कामं झालीत आपल्याला मूळ कामापेक्षा, आपण असंही म्हणू शकतो सध्या तरी किमान, पण तरी सुद्धा आपल्याला ते करायचंय का? तर आपल्या या बालकांसाठी, पायाभूत साक्षरतेसाठी आणि त्यांना वाचता येण्यासाठी जो शासनाचं ध्येय आहे की त्यांना 26-27 पर्यंत हा जो काही कोविड-19 मध्ये झालेला लॉस आहे तो लर्निंग लॉस यामध्ये हा गॅप त्यांचा तो भरून काढायचा. मग त्याच्यासाठी त्यांना माता पालकांचं जर आपण एक आठवड्यामध्ये एक मीटिंग घेतली, ठीक आहे, नका घेऊ आठवड्यामध्ये, 2 आठवड्याला, महिन्यात एक घेतली, त्या स्वतःहून आपल्याला विचारतात नंतर की मॅडम आता पुढची मीटिंग नाही का घेतली. आपल्याला निश्चित याचा आपल्यासाठी खूप चांगला फायदा आहे. एक येऊ द्या, दोन येऊ द्या, नाही आल्या मीटिंग नाही केली तरी आपण वर्गामध्ये सुद्धा त्यांना बोलवू शकतो. आपापल्या वर्गामध्ये बोलून सुद्धा आपल्या मुलांमध्ये काय येतं. कधी कधी याचा परिणाम असा होतो की आपल्या मुलाला काय येतं हे आई वडिलांनाच माहित नसतं, आणि ते जर आई वडिलांना माहित नसेल तर ते आज लहान आहे म्हणून आपलं ऐकतं, आज लहान आहे म्हणून आपलं ऐकतं, पुढे जेव्हा ते समाजाच्या संपर्कात येतं ना तेव्हा ते आपल्याला वेड्यात काढतं. तसं होतं. त्यांना जर हे आपल्या पद्धतीने आपण समजावून दिलं तर निश्चित माता शाळेपर्यंत येतात. बऱ्याच जणी म्हणतात मॅडम आम्हाला कुठं काय येते त्याचं, आम्ही कुठे शिकलेलो, आम्हाला कुठे तुमच्यासारखं यायचंय, मला तो काय सांगतो हे समजतच नाही, तो तुम्हाला उद्या सांगणारच नाही. हे गाणे जर मातांनी मुलांसमोर सांगितले तर कदाचित मुलं त्यांचं खरंच ऐकत नाही. त्याला माहिती माझी मम्मी आज शाळेत आली, ते घरूनच सांगतात तू येणार आहेस का, माझ्या मॅडमकडे येणार आहे, माझं काही सांगू नको बरं का तुझं, मी अभ्यास केला नाही आज सांगू नको बरं का. त्याला माहिती काहीतरी मॅडम आणि माझी मम्मी हे काहीतरी बोलणार आहे आणि माझं मी अभ्यास करतो की नाही, किंवा मी वाचतो की नाही, मी खेळतो. पहा मुलं स्वतःवरून घरचे सुद्धा व्हिडिओ टाकतात, त्यांना फक्त लिखाणाची सक्ती मात्र कमी पाहिजे, लिखाण कमी पाहिजे. पहा त्यांनी सागरगोटे खेळू द्या, काल आपण क्रीडा दिवस साजरा केला, त्यांनी लंगडी घालू द्या, त्यांनी टायर खेळू द्या, त्यांनी गोट्या खेळू द्या, त्यांनी आणखी विटीदांडू खेळू द्या. जे आपण मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आपल्या बालपणीचे खेळ ज्यावेळेस दुर्लक्षित होत गेले तेव्हा नवीन काहीतरी मुलं मोबाईलशी अटॅच झाले आणि मोबाईलच्या अटॅच झाल्यामुळं त्यांना वेगवेगळे आजार जडू लागले. या कोरोनामध्ये पहा मुलांच्या डोळ्यांवर इतका परिणाम झालाय, नव्हे आपल्या सुद्धा झालाय. Online work from home. ज्यावेळेस मुलं शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणार आहे, एकतर पहा शहरात आपण मुलांना खेळवतो पहा, शहरामध्ये तर ग्राउंड फक्त नावाला आहे, खेळाची तासिका सुद्धा नावाला आहे. त्या तासिकामध्ये काय घ्यायचं, इंग्रजी घ्यायची नाहीतर गणित घ्यायचं. मग ते मुलांची मानसिकता असो किंवा नसो.
मग यामध्ये हेच होत आहे की मुलांच्या मानसिकतेचा जर आपण विचार केला तर आपल्याला एवढं द्यायची गरज नाही, एवढं आपण दिलं की ते एवढं करतं. आमचे यापूर्वीचे केंद्र प्रमुख होते, ते आम्हाला एक वाक्य नेहमी सांगायचे की डॉंकी वर्क करायचं नाही, स्मार्ट वर्क करायचं. जे मुलांना काय आवडतं हे आपल्याला एकदा माहीत झालं की मुलं पपेट स्वतः तयार करतात, मुलं स्वतः विमान तयार करतात, मुलं स्वतः यान तयार करतात आणि त्याचा वापर सुद्धा सांगतात. आणि त्याची फार हौस असते त्यांना, कारण लिहायचं नसतं ना, लिहायचं नसतं, नाही लिहू द्या. एक विद्यार्थी असा होता जो आता तिसरीला आहे, तो शाळेत बसत नव्हता. मग राष्ट्रगीत सुरू होतं, तो दरवाजातूनच रडत आला होता, आईच्या हातामध्ये एवढी काठी होती. त्यांना विचारलं, तुम्ही मारत काय आला त्याला? तो शाळेतच नाही म्हणे, मला जायचंच नाही म्हणतो शाळेमध्ये. मग तुम्ही काय केलं म्हणलं? नाही म्हणे, घरी पण खूप मारले त्याला आणि रस्त्याला पण मारत आणले मी. मग आता तो बसणार आहे का? तुम्ही इतकं मारले म्हणतायत ना, त्याचा श्वास गुदमरलाय, कोंडलाय, घामाघूम झालाय, शर्ट एकीकडे गेलाय, टाय एकीकडे गेलाय, त्याची बसायची मानसिकता नाहीये, राष्ट्रगीताला रांगा झाल्यात, तो ओरडत आलाय, मग काय करायचं? असं तर येणारच नाही म्हणे मॅडम, तो त्याला मारल्याशिवाय जमतच नाही म्हणे, सवयच लागली त्याला मारायची. मग तुम्हाला वाटतं का तो बसेल आता? मग त्याच्या आईच्या हातातली काठी घेतल्यानंतर त्याला माहित होतं आता मॅडम उभा राहिल्यात, आता प्रार्थनेसाठी रांगा झाल्यात, आता परिपाठ सुरू होणार आहे आणि राष्ट्रगीत सुरू झालं की मग माझ्या मॅडम काही माझ्या हलणार नाही, त्याने मला धरणार नाही, तोपर्यंत मी काय करणार आहे, दप्तर घेऊन पळून जाणार आहे. त्याची आई तिथंच उभा होती, तो फक्त सावध होता. आता मी कधी एकदा सुरू होईल राष्ट्रगीताला ऑर्डर मुलांना सांगितलं होतं बंद करायचं, त्याच्याकडे बघायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. त्यांनी ऑर्डर दिली, परिपाठ सुरू झाला, राष्ट्रगीत सुरू झालं, त्याच्या लक्षात आलं, पटकन पळाला आणि दप्तर घेण्यासाठी मी त्या म्हणजे मलाही मनाला वाईट वाटलं की आपण राष्ट्रगीत सुरू असताना नाही करायला पाहिजे, पण माझ्यासाठी माझं मूल महत्वाचं होतं. मी त्याला घट्ट मिठी मारली, त्याच्या आईला सांगितलं तुम्ही आता घरी जा. राष्ट्रगीत संपल्यानंतर त्याला विचारलं, धनंजय तुला काय व्हायचं मोठेपणी? मला पोलीस व्हायचंय म्हणला. पण तू असं घरी रडत राहिल्यानंतर, घरी राहिल्यानंतर तुला आनंद वाटला का? नाही म्हणला, पप्पानी पण मारलं आणि मम्मीने पण मारलं, पण तरी पण तुला दप्तर घेऊन घरी जायचंय, मग घरी तुला पोलीस व्हायचंय? गप्प बसला थोडा. मग आता आता नाही जायचं म्हणला मॅडम. तो महिनाभर वाचत नव्हता, महिनाभर लिहित नव्हता, मला काहीच करायचं नाही, नको करूस, फक्त बस. मग एक वेळ अशी आली की वर्गामध्ये सगळेच काहीतरी करत होते, सगळेच काहीतरी, त्याला लक्ष द्यायचं नाही आपण. नाही ना करायचंय, नको करूस, उड्या मारायच्यात मार, जायचे जा, जेवण करायचे जा, उड्या मारतो तू परत येऊन बसायचं. कारण काही ताण नव्हता ना, काही करायचंच नव्हतं, बाकीच्यांचं बघायचं होतं, निरीक्षण करणं. पहा, श्रवण, आपण जे पहिल्या पायऱ्या शिकलेलो श्रवण, भाषण, वाचन, लेखन, संभाषण, याच्यामध्ये तो फक्त पाहत होता. आणि एक वेळ त्याला इतकी इच्छा झाली की मॅडम मी पण हे करणार आहे. इतकं सुंदर ब्लॉक्स मधून त्याने घर बनवलं. आणि त्यानंतर तो आज तिसरीला आहे, एकदाही तो अबसेंट राहिला नाही आणि घरी सुद्धा राहिला नाही. मग हे फक्त खेळ आधारित आणि हा विद्याप्रवेशाचा हा जो काही परिणाम आहे तो खरोखर चांगला आहे. हा फक्त पहिली वर्गासाठी आहे, 9 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आहे. आणि हे जे काही आपण घेतोच, फक्त लिहिण्याचा जर अट्टहास नसेल तर निश्चितच मुलं एक तर याच्यामध्ये 100% उपस्थिती राहते. 2, CWSN जे विद्यार्थी असतात, विशेष गरजा निश्चित जे मुलं असतात, हे मुलं सुद्धा शाळेमध्ये दररोज उपस्थित राहतात आणि फक्त उपस्थित राहत नाहीत तर ते टिकून राहून शिकतात. याच्यामध्ये सर्वसमावेशक शिक्षण, प्रत्येकाचा सहभाग, विद्यार्थी स्वतःहून अभ्यास करणं, दररोज नियमित हसत मुखाने शाळेत येणं, सकाळी जेव्हा तो हसत आलेला असतो, जाताना पण तो जर हसत गेला तरच आपला खरोखर त्याला शाळेत यायची आवड आहे म्हणा, किंवा आपल्या उद्दिष्टापर्यंत जाताना जर तो हसत गेला तर आपलं उद्दिष्ट लवकर साध्य होतं. यासाठीचा हा जो काही 12 आठवड्याचा कार्यक्रम आहे तो आपण प्रत्येकजण शाळेवर राबवतो आहोत आणि खरोखर त्याचे परिणाम अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येत आहेत आणि त्याचा परिणाम सुद्धा खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक शाळेमधून.